या व्हिडिओमध्ये आपण 5 प्रसिद्ध मुंबई स्पेशल पावभाजीचा आस्वाद घेतलाय, जिथे चविष्ट pav bhaji खायला कायम गर्दीच असते. शिवाय जास्तीत जास्त माहिती द्यायचा माझा नक्कीच प्रयत्न होता, म्हणजे कोणते ट्राय केले आहेत, कसे पोचावे, किंमत काय आणि इतर गोष्टी.
ना खरं म्हणजे बटरवरती गेम आहे पूर्ण.
हा प्रेझेंटेशन अप्रतिम, मसाला बटर बिटरचा जो बॅलन्स आहे ना, एक नंबर वाटतोय.
त्यामुळे खरंच खूप छान आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आपण मागच्या काही दिवसामध्ये आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ केले होते की मुंबईतले 5 प्रसिद्ध वडापाव, मुंबईतले 5 प्रसिद्ध मिसळपाव. त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये अशी सजेशन होती की तुम्ही pav bhaji पण करा. त्याच्यामुळे आज आपण ठरवलेलं आहे की आज pav bhaji खायला जायचं, मुंबईतले 5 प्रसिद्ध pav bhaji खायला जायचं.
pav bhaji.
ॲक्च्युली जे 5चं चालू केलं होतं ना, त्याच्यामुळे इश्यू काय येतं माहिती आहे, खूप मेहनत असते याच्यामध्ये.
<laughs>
म्हणजे आपण असं नाही की मी प्रभादेवीमध्ये राहतो तर प्रभादेवीमधलेच 5 दाखवतो, तर असं नाही की म्हणजे आपण गुगलवरती सर्च करतो, इकडे तिकडे माहिती वगैरे काढून जे टॉप 5चे असतात ते आपण निवडतो आणि तिकडे जाऊन आपण करतो. शेवटी प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते. प्रत्येकाच्या कमेंट पण अशा होत्या की चेंबूरमध्ये चांगला मिळतो, विलेपार्लेला चांगला मिळतो. त्या सगळ्यांच्या कमेंटचा मी मान राखून मी जेव्हा जेव्हा त्या एरियामध्ये जाणार ना, तो मी नक्की ट्राय करणार तिकडे. तर आज आपण pav bhaji खाण्यासाठी निघतो. जसं मुंबईचं प्रसिद्ध मिसळपाव, वडापाव आहे, तसेच pav bhaji पण आहे. आणि आज आपण टॉप 5चे निवडले आहेत. पहिला मी ज्या ठिकाणी जाणार आहे ना, ती माझी ऑल टाईम फेवरेट आहे आणि माझ्याबरोबर अनेक जणांची ऑल टाईम फेवरेट असतात. आपण जाऊन कुठे ते बघणार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तिकडे जिकडे जिकडे जाणार तिकडले लोकेशन, तिकडली टेस्ट, तिकडली किंमत, कसं पोचायचं आणि इतर गोष्टी या व्हिडिओ सगळं जाणून घेणार आहोत. तसं कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर हे बघा, आता आपण आहोत या ताडदेवमध्ये, या सर्कलजवळ आहोत. समोर हे BSTचा डेपो आहे आणि बरोबर त्याच्याच मागे इथे हे sardar pav bhaji आहे. पहिल्यांदा आपण आज ट्राय करणार आहोत sardar pav bhaji. आजच्या दिवसाची पहिली व्हिडिओ sardar pav bhaji 1966 पासून आहे. तुला माहिती आहे आज आपलं नशीब आहे का सांग, गर्दीत नाही तिकडे, नाही तर कधी पण तुम्ही या इकडे, कधी पण केव्हा पण या, इथे पावभाजीसाठी लाईन आणि वेटिंग ही असतेच.
गर्दी नाही.
तर हे बघा, आता आपण सरदार पावभाजीमध्ये आलो. इथे अशी अशा प्रकारे बसण्याचे सर्व अरेंजमेंट आहे. एवढे लोक एका टायमाला बसतात. आणि हा इकडला मेनू कार्ड बघा, अमूल pav bhaji 190, अमूल जैन pav bhaji 200 रुपये, चीज pav bhaji 240 रुपये आणि इतर सर्व म्हणजे एक्स्ट्रा बटर, एक्स्ट्रा पापड, एक्स्ट्रा कांदा याचे सगळे इथे सगळे किंमत दिलेली आहे. तर अशा प्रकारे आणि इथे कोल्ड्रिंक वगैरे पण मिळते. बघा pav bhaji अशा प्रकारे आपल्याला दिसणार. आणि इकडली आपण किती वेळा आलो इथे, 5-6 वेळा आलो असेल ना आतापर्यंत, पण एक नंबर असते हा भाई.
हा.
म्हणून आम्ही पहिली इकडली खायची ठरवले. तर आपण नॉर्मलवाली मागवणार आहे अमूल pav bhaji, 2 अमूल pav bhaji. Thank you. तर हे बघा, अशा प्रकारे इथे pav bhaji आलेली आहे. कशी आहे?
मस्त आहे. आणि ब्रेड पण बघा, पाव पूर्ण ह्याच्यात हे केलेलं आहे. या खायला.
मस्त असतो ह्यांचं ना. खरं म्हणजे बटरवरती गेम आहे पूर्ण. खूप बटर असतं, मस्त एकदम.
तर चला सरदारची pav bhaji खायला या. इथे कांद्यावरती मसाला वगैरे पण मारलेला असतो थोडाफार, आपल्याला पाहिजे तेवढा कांदा आपण याच्यामध्ये घेऊया. कारण कसं डिश नाही ॲक्च्युली इकडली शॉर्ट पडते, मी प्रत्येक वेळेला ऑब्झर्व केलेलं आहे, ती मिक्स करायला भेटत नाही. आणि पाव मस्त एकदम बटरमध्ये डीप केलेले असतात पूर्ण. भूक लागली हे बघा, पाव पूर्ण डीप केलेले असतात या ठिकाणी, त्याच्यामुळे ती टेस्ट अजून जाणवते. कधी पण pav bhaji ना बटरवरतीच जास्त गेम असतो. तर चला pav bhaji खायला या. हा हा, जबरदस्त.
कशी वाटली?
ॲक्च्युली हिचा रिव्ह्यू सांगणंच मला पटत नाही, कारण की best pav bhaji आहे, मुंबईमध्ये प्रसिद्ध पण आहे. दिवसभर या ठिकाणी रांग असते आणि माझी पण फेवरेट आहे. तुमच्यापैकी बहुतेक जण या ठिकाणी आले असतील, जर आले नसतील तर इकडे तुम्ही नक्की भेट द्या. 190 रुपये pav bhaji आहे, पण पैसा वसूल अशी pav bhaji आहे. कारण काही काही ठिकाणी असं असतं ना की आपण पैसे चार्ज करतो, म्हणजे पैसे देतो, पण त्या पैशाच्या मानाने तेवढी त्या ठिकाणी टेस्ट नसते. इथे आलं तर तुमचे पैसे नक्कीच वसूल होतील. आता मी पुन्हा एकदा सांगतो की मी ते 2 पावच खाणार आहे, कारण की कसं आहे आपल्याला पुढे पुन्हा pav bhaji खायला जायची. जर एकाच ठिकाणी असतं तर आपण ताव मारला असता, पण इथे तसं करू शकत नाही. 2 पावाबरोबर ही भाजी खायची आणि आपल्याला पुढच्या मार्गासाठी निघायचं आहे. बघा हात बघा दोन्ही बटरचे हात झाले. चला खायला या. तर चला आम्ही इथे आता pav bhaji संपवलेली आहे. आता आमचं बिल झालेलं आहे. हे उघड आहे 423 रुपये, 380 रुपये पावभाजीचे 2 म्हणजे 4 पाव आणि पाणी बॉटल इथे 23 रुपये. एकाकडे 403 गेले. पावभाज्या 5 पावभाज्या कशा होतील? तर हे बघा इथे अशा प्रकारे सरदारची pav bhaji बनते. हे बघा एवढ्या मोठ्या मेजॉरिटीमध्ये ना कंटिन्यू इथे बनतच असते. हे बघा बटाटा, कांदा, टोमॅटो वगैरे सर्व कापलेलं आहे. आणि pav bhaji 2 तवे ना तिकडे 3 तवे दिवसभर फुल असतात.
तिकडे पाव पण होतो.
तर चला आता आपण सरदारची pav bhaji खाऊन निघालेलो आहे. एक नंबर अशी pav bhaji होती. तुमच्यापैकी जर कोणी आलं नसेल तर इथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तिथे येण्यासाठी जवळ स्टेशन म्हणजे मुंबई सेंटर. मुंबई सेंटरपासून एक 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तुम्ही या सरदार पावभाजीजवळ येऊ शकतात. सरदार पावभाजीचा टायमिंग आहे दुपारी 12 ते रात्री 1 वाजेपर्यंत. दिवसभर इथे pav bhaji विकतच असतात, लाईन लागतच असते. आणि तुम्ही पार्सलची पण या ठिकाणी सुविधा आहे, तुम्ही पार्सल पण या ठिकाणून घेऊ शकतात. आता आपण चाललोय पुढच्या पावभाजीजवळ. ॲक्च्युली ही व्हिडिओ आहे ती सिंगल डेमध्ये होणं पॉसिबल नाही, कारण सिंगल डेमध्ये आपण चला आपण फिरू शकतो, पण खाण्याचं काय, सेम पदार्थ आपण 5 वेळा खाता येत नाही तेवढा, आणि तेच पण समजणार नाही. त्याच्यामुळे आपण विचार केला आहे की 2-3 दिवसाच्या याच्यामध्ये ही व्हिडिओ बनवायची. तशी पण आपण मिसळपाव आणि वडापावची पण आपण तशीच केली होती. 3-4 दिवसाची मेहनत असते, त्याच्यानंतर ती 10-15 मिनिटाची फुटेज तुमच्यासमोर दिसते. तर आता आपण दुसऱ्या पावभाजीसाठी निघालेलो आहे CSMTला, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जवळ. आता आपण तिकडे जाऊया आणि तिकडून डायरेक्ट आपण भेटूया. तर आता बघा आपण ताडदेवपासून आता पोहोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. समोर आहे ते CSMTचं स्टेशन आहे, या बाजूला BMCचं ऑफिस आहे आणि बरोबर त्याच्या ऑपोजिट साईडला ना ही खाऊ गल्ली आहे. आणि इकडेच दुसरं दुकान आहे कॅनन pav bhaji. आहे बघा इथे वरती दाखवलेलं आहे कॅनन pav bhaji नंबर 1.
आणि इथे गर्दी पण दिसते आहे. तर हे बघा, इथे आम्ही 2 पावभाजीची ऑर्डर दिलेली आहे. कुठली आपण दिली आहे? अमूल pav bhaji ना. आणि तिकडे भरपूर प्रकार पण दिसलेले आहेत. तिकडे स्पेशल चीज pav bhaji 140, स्पेशल अमूल pav bhaji 120 आणि एक्स्ट्रा अमूल पाव 10 रुपये वगैरे. इथे बघा एवढा मोठा कॅन्टीन आहे, लेडीज जेंट्स सर्व काम करतात. आणि हे दादा इकडे या भाजीच्या काउंटरवरती आहेत. ते बघा तिकडे त्यांनी मस्त लावले अरेंजमेंट सगळं टाकण्यासाठी, मस्त केलं ना ते. Thank you. ते बघा कॅननची pav bhaji आता आम्ही इथे ट्राय करतोय. पहिली धनश्री ट्राय करते, सांग कशी आहे ती,
गरम आहे. <laughs>
कशी आहे?
ओके.
ओके. तरी गर्दी आपण बघू शकतो का प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी असते.
इकडे बघा या फक्त या याच्या कटड्यावरती खायला लागते. पूर्ण हा कटडा असा लांब लचक कटडा आहे आणि सर्व या ठिकाणी पावभाजीचा आनंद घेत आहेत. चला pav bhaji खायला. तर चला आता आम्ही कॅनन पावभाजीच्याकडून निघालेलो आहे. कॅनन pav bhaji मला ओके वाटली, मला एवढी नाही आवडली. पण तिकडली एक गोष्ट अजून अशी की तिकडे सगळ्या महिला कामासाठी होत्या आणि एकदम आदराने सर्वांना विचारत होत्या, म्हणजे हां की काय पाहिजे आहे, काय काय नको आहे, काय कशी आहे वगैरे जे काय आहे ते.
हो, ते मस्त वाटलं.
आणि अजून एक मला जाणवलं की तिकडे जी गर्दी होती ना त्याच्यामध्ये दहीवडा आहे ना त्याचा खप सगळ्यात जास्त होता.
हा.
60 रुपयाला सिंगल होता आणि प्रत्येकजण येऊन तेच घेत होता. pav bhaji फेमस आहे पण मे बी त्यांच्याकडे दहीवडा पण फेमस आहे. तर इथे यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बरोबर अपोजिट साईडला म्हणजे 2 मिनिटाच्या अंतरावरती आहे. आता आपण इथून चाललो आहोत तिसऱ्या पावभाजीला. पोट भरलं आहे पण 5 करायचे तर आपल्याला खाण्याशिवाय दुसऱ्या ऑप्शन नाही आणि शेवटी आपल्याला दाखवायचं पण आहे. तर आता आपण पोचलो आहोत गिरगाव चौपाटीजवळ. तिकडे माझ्या मागे तुम्ही तो एंट्रन्स आहे ना, हा गिरगाव चौपाटीचा एंट्रन्स आहे. इथे आलो की मला ना गणपती विसर्जनाची आठवण येते. तर इथेच आपण आता आलो त्या हॉटेलचं म्हणजे रेस्टॉरंटचं पावभाजीच्या ठिकाणाचं नाव आहे सुखसागर. आणि त्यांचे ॲक्च्युली इथे 4-5 ब्रांच आहेत. तर मला हे समजत नाही की तिकडे त्यांची पावभाजीसाठी कुठले, मे बी असं असेल की स्नॅक्ससाठी वेगळी आणि खाण्या जेवणासाठी वगैरे वेगळी. जाऊन विचारूया. हे बघा ही गिरगाव चौपाटी बोलल्याप्रमाणे लाईनी तिथे सुखसागरच्या वेगळ्या वेगळ्या इथे ब्रांच आहेत. पण आपण चाललो आहोत ते सुखसागर स्नॅक्समध्ये आणि हे 1961 पासून आहे. तर हा बघा हा सुखसागरचा मेनू कार्ड आहे. आपण खाण्यासाठी आलो आहोत pav bhaji. pav bhaji बघा इथे 190 रुपये आहे, म्हणजे सरदारचाच रेट आहे.
हा.
आणि बघा चीज pav bhaji 230, भाजी फक्त घेतली ते 145, जैन pav bhaji 190. पावभाजीचा प्रकार जास्त आहे पण इतर स्नॅक्स पण या ठिकाणी मिळत आहेत. तर चला इथे आता आपली pav bhaji आलेली आहे, सुखसागरची pav bhaji.
आता ही तिसरी pav bhaji, पोट एवढं भरलंय ना आणि गरमी पण खूप आहे.
आणि गरमी पण तेवढी आहे, गरमीने जीव नकोसा झाला एकदम.
टेस्ट ओके वाटते.
चांगली नाही,
एवढी नाही आवडली.
190 रुपये.
190 रुपयाच्या मनाने नाही.
पाव मस्त बटर मध्ये हे केलेलं आहे.
म्हणून त्या लोकांनी भाजी दिला नसेल.
हा.
आता तुला वेगळी टेस्ट लागेल बघ.
आता मस्त वाटते. खरंच आता छान वाटते.
हां,
एक नंबर कशी वाटते.
म्हणजे त्या लोकांनी भाजीमध्ये टाकला नसणार आणि पावमध्ये बटर टाकून तो त्याची टेस्ट मिक्सअप आता लागली आहे ते.
पावासोबत खूप छान. पावासोबत खूप मस्त लागते.
हां, संपव मग आता तिसरी.
म्हणजे हे सजेशन देऊ शकते की ही ट्राय करा तुम्ही.
भूक लागली, भूक तुला लागली नाही तरी पण तुला संपवायचीच आहे.
बस हे खा आता तू.
तर चला, 2 पावभाज्या खाऊन दमलेल्या राहुल खन्ना ही तिसरी पावभाजी जात नाही आहे. त्याच्यामुळे मी सकाळीच बोललो होतो की चौथी आणि पाचवी पावभाजी आपण नेक्स्ट डे करणार, कारण कसं सेम डे तेच पदार्थ आपण कंटिन्यू सारखे सारखे नाही खाऊ शकत आणि भाजीची क्वांटिटी पण तेवढी संपवावी लागते. तर आता आपण तिसरी पावभाजी खायला आलो आहे. भाजीमध्ये या ठिकाणी बटर नसतो, हे पण ठीक आहे की काय काय लोकांना टाकलेलं आवडत नाही, त्याच्यामुळे त्या लोकांनी मे बी तसं केलं असेल, I don't know. आणि आपण हे पाव इथे बघा पूर्ण बटरने पूर्ण एकदम मजबूत बटर टाकलेलं आहे आणि आता आपण पावभाजी टेस्ट करतोय. जबरदस्त पावभाजी. सरदारची 190, ही पण 190, पण दोघांमध्ये मी कंपॅरिझन करूच शकत नाही की कुठले चांगले आणि कुठले वाईट आहे. दोन्ही पण परफेक्ट आहे. मे बी धनुश्रीला फक्त मग अशी भाजी खाल्ल्यामुळे टेस्ट वेगळी वाटली असेल, पण ती म्हणाली आणि मी पण सांगतोय, पावाबरोबर ही पावभाजी सुखसागरची खूप छान आहे. तर चला मित्रांनो, आता आपण सुखसागरमधनं बाहेर आलो. घरातून मी निघालो होतो 10 वाजता, आता वाजल्यात 2:45. आजच्या दिवसामध्ये आपण 3 मिसळ ट्राय केल्या. ती म्हणजे एक म्हणजे सरदार, काय
मिसळ नाही, पावभाजी ट्राय केली. पावभाजी ट्राय केली.
मी काय बोललो, पावभाजी, सॉरी ते जवळचेच व्हिडिओ झाले.
मिसळ.
तर आपण 3 पावभाजी ट्राय केल्या. पहिली ट्राय केली ती सरदारची होती, ती होती 190 रुपये. दुसरी केली ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची कॅनन पावभाजी, ती होती 120 रुपये. आणि तिसरी आलो होतो सुखसागरजवळ. आणि सुखसागरजवळ आलो, व्हिडिओ केली, खाल्लं पिल्लं आणि बाहेर आल्यानंतर पावसाची हजेरी झालेली आहे. मस्त वातावरण वाटलं. ॲक्च्युली सकाळपासून गरमी होती ती ना, पूर्ण अंग भिजलं होतं, एवढी गरमी होती. आता जसं बरं वाटतंय थोडं, आता पाऊस कधी त्याची वाट बघतोय आणि मग आपण घरी जाणार आहोत. त्याच्यानंतर आपण आता उद्या बाहेर पडणार आहोत पुन्हा 2 उरलेल्या पावभाज्या करायला. तर कोणत्या ते तुम्हाला उद्या समजेल. आतापर्यंत आपण एवढ्या केल्या. अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं म्हणजे ना, बरोबर समोर तिकडे गिरगाव चौपाटी आहे. गिरगाव चौपाटीला पण ना पावभाजी असते. तिकडे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, तिकडे सावलीमध्ये म्हणजे झाड आहेत कॉर्नरला, त्या झाडांच्या खाली चटईवरती बसून आपण मस्त पावभाजीचा आनंद घेऊ शकतो. जर तुम्ही या ठिकाणी आलात आणि तुम्हाला जर इकडले खायचे नसेल, तिकडले खायचे असेल तर तुम्ही तिकडले खाऊ शकता. ॲक्च्युली इकडल्यापेक्षा तिकडे खाण्यामध्ये जास्त मजा आहे, पण तिकडे निसर्गाच्या सानिध्यामध्ये एक नंबर वाटते, काहीतरी वेगळं.
तर चला गुड मॉर्निंग. इथे बघा आपण आता माटुंग्यामध्ये आलेलो आहोत. इथे समोर आहे ते बरोबर समोर रुईया कॉलेज. रुईया कॉलेजच्या अपोजिटला हे इथे डीपीज कॉर्नर म्हणून आहे आणि ह्याची सुरुवात झालेली आहे 1965 पासून. म्हणजे पण आतापर्यंत आपण जे केले आहेत ना ते सगळे 1961, 65, 66 हीच रेंज आहे. हां, आणि या ठिकाणी pav bhaji खूप प्रसिद्ध असते असं ऐकून आहे. आम्ही गुगलवरती बघून आलो आहे. इथे बघूया कसं आहे ते. सकाळचे आता वाजलेले आहेत 11:30. चला तर आम्ही बघा इथे कॉर्नरला बसलेलो आहे. इथे प्रत्येकाच्या डेस्कवरती ना हा पेम्पलेट ठेवला होता, म्हणजे लॅमिनेशन करून बॉम्बे टाइम्स pav bhaji विनर, म्हणजे त्यांनी pav bhaji सगळा इतिहास सांगितलाय, कुठे नंबर आलेला, कुठे रनरअप होतं, कुठे सेकंड रनरअप होतं आणि कुठे काय काय मिळालं, कुठल्या पावभाज्या ट्राय करायच्या वगैरे ते सगळं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. pav bhaji कशी आहे इकडे?
170.
ओके, 170 रुपये pav bhaji.
पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पण pav bhaji आहेत त्यांच्याकडे.
अच्छा दाखव.
पनीर pav bhaji वगैरे वगैरे वगैरे.
हां, हे बघा इथे एवढ्या प्रकारच्या pav bhaji आहेत. चीज pav bhaji, जैन pav bhaji, डीपीज pav bhaji, खडा pav bhaji, भरपूर प्रकारच्या pav bhaji आहेत. मसाला पाव वगैरे पण या ठिकाणी मिळत आहेत. तरी बघा 15 मिनिटाच्या वेटिंग नंतर आम्हाला फायनली pav bhaji आलेली आहे. इकडली pav bhaji म्हणजे आपण बघू शकतो प्रेझेंटेशन आहे ना, हां प्रेझेंटेशन अप्रतिम.
एक आणि पाव पण वेगळा.
डिश वगैरे एकदम मस्त वाटते, एकदम बटरची थोडी मला भाजीवरती जरा ना मारा कमी वाटते, पण पाव बघा, पावाची साईज पण मोठी आहे आणि पावाला खूप बटर आहे, कांदा लिंबू मस्त आलेला आहे.
पावाला बटर खूप आहे.
आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघूया आपण इकडे टेस्ट कशी आहे ते. काल पण pav bhaji झाली आहे, आज पण pav bhaji, 2 दिवस पावभाजीच चालू आहे. बघ कशी वाटते.
पावावरच खाऊन बघते मी. नंतर माझं हे बदलतात.
हां हां, सुखसागरला तसं झालं होतं.
गरम आहे.
कशी आहे?
छान आहे.
छान आहे. पैसा वसूल आहे का मेन म्हणजे? 170 रुपयाची.
टेस्ट मस्त आहे.
मस्त आहे. तर चला pav bhaji खायला आहे. आज फक्त मला 2च पावभाज्या खायच्या, त्याच्यामुळे मी आज ताव मारू शकतो. कसं आहे की काल कंटिन्यू 3 होते, त्याच्यामुळे मला तेवढं खाता आलं नाही. तर आता इकडली बघूया कशी आहे ती. हिच्याबद्दल ॲक्च्युली खूप ऐकलं होतं, आलो आहे पहिल्यांदा. खूप सुंदर pav bhaji, खूप सुंदर. म्हणजे जो मसाला बटर बिटरचा जो बॅलन्स आहे ना, एक नंबर वाटतोय, भारी. 5-6 पाव खाऊ शकतो आता मी. तर आता आपण डीपीज कॉर्नरमधनं बाहेर आलेलो आहे. खूप सुंदर pav bhaji होती, 170 रुपयाला अशी pav bhaji होती. मला अजून एक डोक्यामध्ये आलं की आता 4-5 pav bhaji आपण आतापर्यंत केल्या. प्रत्येक पावभाजीची प्राईज ही 170, 190, 150, म्हणजे 150-200च्या रेंजमध्ये होती.
जर आपण घरामधले म्हणजे समजा कोणी गेलो 5 जण वगैरे, तर त्या ठिकाणी आरामात आपले 800 ते 1000 रुपये खर्च होऊ शकतात. तेवढ्याच पैशामध्ये आपण घरी भरपेट अशी पावभाजीची पार्टी करू शकतो. शिवाय अजून पैसे भरून आपण दुसरी पण पार्टी करू शकतो. पण हे पण तेवढंच आहे की कधीतरी कुठेतरी कोणीतरी काही निमित्त बाहेर जात असतो, त्यामुळे ह्याच्यापैकी कुठल्याही स्टॉलला तुमच्या किंवा तुमच्या जवळच्या कुठल्याही आवडेल निवडेल त्या स्टॉलला, रेस्टॉरंटला तुम्ही नक्की पावभाजीची भेट देऊ शकता. तिकडे तुम्ही पावभाजीचा भेट टाकू शकता. शिवाय कसं आहे की प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असते, कुणाला कुठली आवडते, कुणाला कुठली नाही आवडत. पण पुन्हा एकदा सांगतोय की हे मी जास्त सर्च केले होते, जे फेमस होते त्या ठिकाणी आपण आता आलो आहोत. आता माझी शेवटची राहिलेली आहे, शेवटची pav bhaji. आणि अजून एक मी ठरवलेलं आहे, आता 2 दिवस जरा हलकं फुलकं जेवायचं म्हणजे डाळ भात, कारण कसं कुठल्याही गोष्टीचं जास्त अतिरेक हा चांगला नसतोच.
अतिरेक.
तर हे बघा, आता आपण 5वी आणि शेवटची pav bhaji ट्राय करायला आलो आहोत दादरमध्ये.
सकाळी इकडे आमचा पचका झाला. आम्ही सकाळी आलेलो त्या जिप्सी कॉर्नर मध्ये pav bhaji ट्राय करायला, पण ते बोलले 4 वाजता चालू होते संध्याकाळी. मग आम्ही रिटर्न गेलो आणि आता परत आलो.
हा माटुंग्याला गेलो त्याच्या ह्याच्यानंतर मग, आणि मग घरी जाऊन आता पुन्हा इथे संध्याकाळी आलेलो आहे. आणि क्लायमेट बघा, हे बघा हा कोहिनूर आहे, इथे हा पेट्रोल पंप आहे, याच्या अपोजिटला शिवसेना भवन आहे आणि त्याच्या तिकडे अपोजिट साईडला हे जिप्सी कॉर्नर आहे आणि इथे आपण आता चाललोय. तर हे बघा, हा इकडला मेनू कार्ड आहे, Gypsy corner pure vegetarian snacks आणि फास्ट फूड. इथे एवढ्या प्रकारच्या वस्तू मिळतात, म्हणजे सॉरी पदार्थ जे सगळे महाराष्ट्रीयनच असतात. आणि बघा इकडले स्पेशल म्हणजे सोमवार मंगळवार जे जे वार असतात त्याप्रमाणे वेगळे वेगळे मेनू इथे असं पण असते. आणि आपण आता मागवणार आहोत pav bhaji. पावभाजीचे बघा इथे mumbai pav bhaji एवढे प्रकार आहेत, म्हणजे खडा भाजी, मसाला भाजी, pav bhaji, चीज pav bhaji. आपण मागवतो आहोत pav bhaji 155 रुपये. बघा टायमिंग दुपारी 4 ते रात्री 11:30पर्यंत. तर हे बघा आता आपली इथे pav bhaji आलेली आहे. पावभाजीचं डिश आहे ना खूप मोठी आहे आणि आम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे हा धनश्रीना आम्ही 2 दिवस pav bhaji खातो तर ती pav bhaji खाऊन खाऊन कंटाळली, त्याच्यामुळे तिने तिकडे मोसंबीचा ज्यूस मागवलेला आहे.
मस्त दिसते पण छान.
पण बघ टेस्टसाठी बघ कशी आहे.
वाव, कांदा बिंदा मस्त रे, एकदम बारीक आहे.
प्रेझेंटेशन मस्त आहे,
खूप छान आहे. हा, छान आहे.
छान आहे.
मस्त आहे.
155 रुपये.
त्यामुळे खरंच खूप छान आहे. इतर जे एवढ्या खूप जेवढ्या महागातल्या ट्राय केल्या होत्या ना आपण,
हां, बाकीच्या कम्पॅरिझनला 190 वगैरे आहेत.
त्याच्यामध्ये खूप मस्त आहे.
जबरदस्त, खूप आवडले.
आतापर्यंत ट्राय केलेल्यामध्ये
सांगतो ना आता, आता शेवटाच्या नंतर बाहेर सगळं सांगतो. तर चला मित्रांनो, फायनली ही व्हिडिओ संपलेली आहे. फायनली तुमच्या सर्वांच्या सजेशनचा मी मान राखून ही व्हिडिओ करण्याचं ठरवलं. पण कसं आहे, 5च्या ह्याच्यामध्ये ना खूप मेहनत असते, म्हणजे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाणं, तिकडे खाणं, तेवढा टाईम जातो आणि हा पोटाची पण तेवढी हे होते आणि शेवटी इन्व्हेस्टमेंटचा पण प्रश्न असतो.
पोटाची पण कॅपॅसिटी.
आता pav bhaji 5 ठिकाणी डबल डबल खाणं म्हणजे असो. तर आपण या व्हिडिओमध्ये आपण 5 पावभाज्या ट्राय केल्या होत्या, त्या 2 दिवसामध्ये केल्या होत्या. सगळ्यात पहिलं गेलो आपण sardar पावभाजीला, त्याच्यानंतर गेलो कॅननजवळ, त्याच्यानंतर गेलो गिरगावजवळ, त्याच्यानंतर आपण इथे आलेलो. पण इथे प्लॅन फसला, त्याच्यामुळे आम्ही गेलो माटुंगेला आणि त्याच्यानंतर पुन्हा आम्ही इथे आलो. तुला सर्वात जास्त कुठली आवडली?
जिप्सीची एक नंबर आहे, मस्त आहे, मला खूप आवडली.
जिप्सीची. हां
पण प्रत्येकाची टेस्ट परत एकदा वेगळी असते, पण ट्राय करू शकता तुम्ही.
हां, जिप्सीची pav bhaji मला सुद्धा खूप आवडली. 155 रुपये होते आणि त्यांची क्वांटिटी होती ना, ही दोघं जण खातील एवढी पावभाजीची क्वांटिटी होती.
हा,
बाकीच्या ठिकाणी कसं डिश मोठी होती पण त्याच्यामधला खोलगट भाग आहे ना तो एकदम कमी होता, म्हणजे एकदम असं चपटे लेवल होती, त्याच्यावरती pav bhaji असायची. 190 रुपये वगैरे काय काय ठिकाणी होती, पण इकडली मला खूप आवडली. बाकीच्या पण सरदार, सुखसागर आणि टिपीज कॉर्नरची चांगली होती. तर तू हां, मला सुद्धा नाही आवडली ते, पण शेवटी काय प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते.
मला कॅननची अजिबात नाही आवडली.
शेवटी तिथे पण खाण्यासाठी गर्दी होतीच. तर असो ज्याचा त्याचा प्रश्न असतो. आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबवतोय. ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कळवा. चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.